लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
खोरीपाडाच्या सम्राट राऊत यांच्या शेतात राज्यपालांनी तिफनवर केली ज्वारीची पेरणी. दिंडोरी तालुक्यातील खोरीपाडा येथील आदर्श शेतकरी सम्राट राऊत यांच्यासाठी आज आनंदाचा दिवस होता. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी आज सकाळी त्यांच्या शेताला भेट देऊन त्यांना सुखद धक्का दिला. एवढंच नव्हे तर तिफनवर ज्वारीची पेरणी करून आपण शेती आणि शेतकरी यांच्याविषयी असलेल्या आत्मीयतेचं दर्शन घडवलं. इतरही शेतकऱ्यांशी शेतीविषयक चर्चा करताना त्यांना नैसर्गिक शेतीकडे वळण्याचं आवाहन केलं. राज्यपालांच्या भेटीने शेतकऱ्यांना झालेला आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. नाशिक जिल्हा दौऱ्यात ग्रामस्थांकडून मिळालेल्या प्रेमाने व आदरातिथ्याने भारावून गेल्याची भावना श्री देवव्रत यांनी व्यक्त केली. आपण स्वतः शेतकरी असून अनेक देशी गायी असल्याने संपूर्णपणे नैसर्गिक शेती करतो आणि ती लाभदायी असल्याने शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळावे असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी राऊत कुटुंबाने देखील नैसर्गिक शेतीत पिकवलेल्या वस्तूंची अनोखी भेट देऊन राज्यपाल श्री देवव्रत यांचा सत्कार केला. राज्यपालांची ही भेट संस्मरणीय करण्यासाठी पावरी हे आदिवासी बांधवांचे पारंपरिक वाद्य त्यांना भेट देण्यात आलं. यावेळी अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, राज्यपालांचे सचिव प्रशांत नननवरे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, आत्माचे प्रकल्प संचालक अभिमन्यू काशीद आदी उपस्थित होते. राऊत कुटुंबाने खास ग्रामीण चवीची नांगलीची पेज, तांदळाचे धिरडे तयार करून राज्यपाल महोदयांचे आदरातिथ्य केले. श्री देवव्रत यांनी या पदार्थाचा आनंदाने आस्वाद घेत ते आवडल्याची पावतीही दिली. कौटुंबिक स्नेहाचा परिचय देत त्यांनी कुटुंबातील सदस्यांची प्रेमाने विचारपूस केली. त्यांनी जनावरांच्या गोट्याची पाहणी आणि शेतकऱ्यांच्या बांधावर वृक्षारोपणही केलं. तसेच पशुसंवर्धन विभागाने लावलेल्या स्टॉलला भेट दिली. पारंपरिक आदिवासी संस्कृतीनुसार राज्यपाल महोदयांचे करण्यात आलेले औक्षण आणि स्वागताचा श्री देवव्रत यांनी मनमोकळेपणाने केलेला स्वीकार उपस्थित शेतकऱ्यांसाठी आनंदाचा अनुभव होता. राज्यपाल महोदयांनी श्री राऊत यांनी राबवलेल्या विविध उपक्रमाचे केलेलं कौतुकही कुटुंबातील सदस्यांना सुखावून गेलं.
मैं खुद शेतकरी हूं, मैं गाय पालता हूं, खेती करता हूं। कल भी मैंने लोगों के बीच में बताया, 200 एकड़ में मैं पूरे में प्राकृतिक खेती करता हूं। उसमें एक बूंद भी यूरिया, डीएपी, जंतुनाशक नहीं डालता। 425 गाय है मेरे पास, उनके गोबर गोमूत्र से ही हमारी खेती होती है। और जो रासायनिक खेती करते हैं उनसे ज्यादा मेरा उत्पादन होता है। उनकी धरती बंजर हो रही है, मेरी धरती उपजाऊ बनती जा रही है। तो आप सब शेतकरी भाइयों से मेरा नम्र निवेदन है कि आप अपनी जितनी भी खेती बाड़ी करते हैं उसके 4-5 हिस्से बना लें और एक हिस्से में केवल प्राकृतिक खेती करें, ताकि आपके बच्चे, आपके पोता पोती और आप खुद उस ऐसे अन्न को खाएं जो आपकी सेहत स्वास्थ्य को बनाए। प्राकृतिक खेती ऐसी है जिसमें किसान को, शेतकरी को बाजार से कुछ नहीं लेना। गुड़ उसके खेत में बनता है, दाल उसके खेत में पैदा होती है, गाय उसके घर में बंधी है, बाजार में जाना ही नहीं है कुछ लेने के लिए। आपने देने के लिए जाना, लेने के लिए नहीं जाना। आपका जो उत्पादन वो बेचो। शहर का पैसा गांव में आए, गांव का पैसा शहर में ना जाए, इससे समृद्धि बनेगी। आप यहाँ इतनी बड़ी संख्या में मेरे को मिले तो मैं यूं ही चला जाता तो मेरे को अच्छा नहीं लगता। आपका प्यार, स्नेह, अपनापन, उसके लिए बहुत बहुत मैं धन्यवाद करता हूं और सम्राट भाई के प्रति धन्यवाद। और सम्राट ने माँ ने इतना मेरे को प्राकृतिक सामान दे दिया, मैं एक साल भी नहीं पूरा खा के खत्म कर दूंगा, उसके लिए धन्यवाद।
शेतकऱ्यांनी जे सम्राट राऊत आजही त्या बाबतीत प्रयत्नवादी असतात याचे साक्षीदार तुम्ही आहे का? हे निवळ स्वतः शेती करतात असं नाही, यांच्या शेतात लोकांना बोलवतात, या दुसऱ्यांच्या शेतांमध्ये हे लोकांना दर हप्त्यात एक दोन ठिकाणी घेऊन जातात. म्हणजे त्यांचं संघटन किंवा त्यांचे विचार एकमेकाशी जुळलेत का? इथं आपण आलं पाहिजे, उत्पादन खर्च कमी केला पाहिजे, नसेल तर एक सुरुवात केली पाहिजे. त्यांचं मी ऐकतो नेहमी का विकायचं पैशाचं पीक भले आपण अजूनही थोडे दिवस चालू ठेवू, पण घरी खायचं ते का होईना ते नैसर्गिक करावं का जे स्वतः हे आता ते करतात का जे राज्यपाल महोदयांना त्यांनी दिंडरं दिली काल, काळा rice, red rice, white rice हे तीन प्रकारचे राईस आपल्या इथं आहेत आणि त्यांचं महेंद्र शेटच मला वाटतं त्याचे साक्षीदार आहेत का ते ऑर्गॅनिक शेती करतात म्हणून ॲडव्हान्समध्ये त्यांचा चावल ॲडव्हान्समध्ये बुक होतो, गहू त्यांचा ॲडव्हान्समध्ये बुक होतो, ज्वारी त्यांची ॲडव्हान्स मध्ये बुक होते.
100%.
आणि म्हणून शेतकऱ्यांमध्ये निश्चितच त्यांचा प्रयत्न जो चाललाय त्याला पुन्हा उभारी देण्यासाठी शासन स्तरावरून जे जे काही लागेल, कारण फार काहीच लागत नाही. ते त्या एकूण चर्चेतून असं येतं का गाय आणि गाईचं पुढं सगळं पुढं नेणं का याच्यातून ती शेती होते. पण तरी शेतकरी मंडळींनी जर सांगितलं फक्त योजना म्हणून आपण अनेक करत आलोय, योजना म्हणून नको का ज्याच्यातून आपण उभेच राहू असं काही असेल त्याच्या बाबतीत गोपीनाथ पाटील त्याचं सजेशन देतील, कारण त्यांचा छंद हा 10-15 वर्षापूर्वीपासून तो आहे.
राज्यपाल महोदयांचा दौरा होतोय, हे खरंच आपल्या आदिवासी बांधवांच्या दृष्टीने खूप गर्वाची गोष्ट आहे. ते आदरणीय झिरवाळ साहेबांमुळे शक्य झालं आहे. कालपासून त्यांनी मोवाडी असेल, पिंपरखेड असेल किंवा इथे खोरी पाड्यावरती येऊन ते त्यांचा जो दौरा आहे त्याच्यामध्ये जरी राजस्व अभियान असेल किंवा स्वच्छता मोहीम असेल, परंतु त्यांनी पूर्णपणे नैसर्गिक शेतीचं महत्त्व आपल्या लोकांना सांगितलं. इथे सम्राट भाऊ सारखी अनेक माणसं करताय, परंतु म्हणजे नैसर्गिक शेती जर कोण करतोय तर तो आदिवासी बांधव करतोय. आणि त्यांना जर अजून कशी प्रेरणा दिली, आता तुम्ही प्रश्न विचारला किंवा साहेबांनी सांगितलं, तर सम्राट भाऊ राऊत सारखे अनेक शेतकरी याच्यात आले पाहिजे. राज्यपाल महोदयांनी सांगितलं की तुम्ही सगळी शेती ही नैसर्गिक पद्धतीने न करता तिचे तुकडे करा, 4 तुकडे करा, 6 तुकडे करा आणि त्यातून घरापासून सुरुवात करा. ही चळवळ वाढली पाहिजे, कारण त्याचे दुष्परिणाम किती आहे हे आपण सगळे बघतोय. कॅन्सर सारखे असतील, वेगवेगळे आजार या माध्यमातून होत आहे. आणि म्हणून त्यांनी आव्हान केलं किंवा आदरणीय साहेब आहेत, मी आहेत, कृषी खात्याचे अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आपल्या भागामध्ये ज्यांनी प्रयोग केले, कारण सम्राट भाऊ स्वतः करताय, दुसऱ्यांना दाखवताय, यातून प्रेरणा मिळावी आणि ही चळवळ मोठ्या प्रमाणात उभी राहावी म्हणून कृषी खात्याच्या वतीने आम्ही पुढच्या काळामध्ये कृषी अधिकाऱ्यांना बोलून आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये कसं जास्तीत काम उभं करता येईल तो करण्याचा प्रयत्न करू.
खरं तर आज मी समाधान आहे का कृषीभूषण असल्याचं समाधान आज मला मिळालं. त्याचं कारण असं आहे, हा परिवार माझा मोठा आहे. जेव्हा एकट्याचा सन्मान होतो तेव्हा बाहेर असं विचारलं जातं का का बुवा मिळालं, असं काय केलं? तर त्या करण्यामागं एवढी यंत्रणा असते. उदाहरणार्थ एवढे भाऊ म्हणजे 20-21 माणसांचा परिवार आहे, त्यांच्या कष्ट त्यांना आज खऱ्या अर्थाने वाटलं का आमच्या कष्टाचं चीज झालं. तर माझी जबाबदारी अशी होती बालपणापासून का ह्या कुटुंबात शिकलेले कमी होते आणि आमची साहेबांची ना आमची ओळख झाली 2004 मध्ये का मी शेणखत भरत होतो. म्हटलं साहेब आले तर आपले आमदार साहेब त्या ड्रेसवर कसं जाऊ? भाऊ मला विरोध केला नाही ना, म्हटलं साहेबांना भेटायचं. काय त्यांच्या नजरेत मी भरलो, जे काम करत राहिलो तिथून साहेब नोंद घेत राहिले. त्या नोंदीची फलतृप्ती आज का महामहिम राज्यपाल महोदय यांना इथवर घेऊन आले.
म्हणजे तुम्ही आज यशवंत झाले,
हा, खऱ्या अर्थाने,
कारण यांच्या वडिलांचं नाव आहे यशवंत.
यशवंत.
तर कुटुंबात काम करताना पाच भाऊ, प्रत्येकाचं काम करण्याची पद्धती ही वेगळी वेगळी होती. कुणाला नांगर बनवता येत होतं, उसकता येत होतं, कोणी गाई चारायचा, कोणी बकऱ्या चारायचा. मी थोडक्यात का हंपायर सारखं काम केलं. कोण काय करणार आहे, त्यांच्या कष्टाचा उपयोग आपली शासकीय यंत्रणा असेल, कृषी विभाग किंवा आपलं पेस्टिसाईड किंवा बँकिंग असेल किंवा अनुभवी माणसं असेल किंवा समाजकार्य करणारे किंवा राजकीय क्षेत्रात, हंपायरचं काम काय, दोन्ही टीमांना सांभाळून पुढे नेणे. पण कुटुंबाला, समाजाला, सर्व राजकीय क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील लोकांना घेऊन आपल्या फायद्याचं काय किंवा त्यांच्याही हिताचं काय इथं आणून किंवा यांना तिथं नेऊन ते एकोपा घडून आणण्याचं काम केलं. म्हणून हे आज वैभव जे उभं आहे ते सगळ्यांमुळे आपल्या सहित आणि त्याची फलतृप्ती आज झाली. मग यशवंत नाव आज खऱ्या अर्थानं का ते हे झालं, सार्थक झालं. त्याचं समाधान फार वेगळं राहिलं आपल्याला आणि कायम स्मरणात राहील. तर आपण घरावर जे मी एक प्राकृतिक हे बनवलंय, साहेबांना दाखवलं का चंद्र सूर्य असेपर्यंत आपण नाही राहणार, पण ते नाव कीर्ती असते ती ह्या रूपाने साहेब मागं ठेवून गेलेत, याचं समाधान आज झालं मग.
महाराष्ट्र शासनाचे अनेक पुरस्कार आपल्याला मिळाले आहे.
हो,
वसंतराव नाईक कृषी भूषण पुरस्कार देखील आपल्याला प्राप्त आहे, त्याबद्दल काय सांगा?
पुरस्कारांची जी मालिका सुरू झाली ती खऱ्या अर्थानं 2010 मध्ये, तर तेव्हा इथं गुऱ्हाळाचं शुभारंभ होता. तेव्हा माननीय कैलासजी मोते साहेबांना आम्ही कृषीचे यसो होते, साहेबांच्याच माध्यमातून त्यांना बांधावर आणलं. त्यावेळेस फार परिचित नव्हतो. इथं गुऱ्हाळात रस काढणे गुऱ्हाळ सुरू केला होता, सगळे आले. त्याची सुरुवात अशी झाली, पहिला पुरस्कार जिल्हा परिषदेचा मिळाला साहेबांच्या, त्या मोते साहेब होते आणि PVL Rasu collector साहेब होते. दुसरा शेतीनिष्ठ हा 2011 मध्ये आला, मिळाला. तेव्हा सर्व कृषी विभागाचे योगदान त्यात सर्व किंवा आपल्या घरच्यांचे कष्ट, आणि त्या पुरस्कार मिळत गेले का 5 वर्षांनी पुन्हा ते ऑब्झर्व करता यांनी खरोखर पुढे गेला का थांबला, प्रगती थांबली का वाढवली, मग आपण किती लोकांना त्याचा लाभ झाला आपल्या सहित, त्याची सर्वांपर्यंत जेव्हा प्रसिद्धी होते किंवा फायदा होतो तेव्हा ते पुढचं हे होत चालतं. त्याच्यानंतर गुजरात गव्हर्नमेंटने त्या माहितीच्या आधारावर बोलवलं 2013 मध्ये, तो पण पुरस्कार मिळाला गुजरात गव्हर्नमेंट. त्याच्यानंतर संस्थांचे अनेक आहे, पण 2022ची कहाणी अशी आहे का मी पुरस्काराला फाईल देत नव्हतो, का इथं नाही अजून, म्हणजे तो वेग असायला पाहिजे तो नव्हता, परंतु अजून एकदा मनावर घेतलं का आपण थांबलं नाही पाहिजे. मग त्याला रासायनिक आणि प्राकृतिक ह्या दोन्ही शेत्यासोबत स्पर्धेत टिकायचं असेल तर घेऊन चालावं लागेल. एकच करत बसलो तर आपण अडचणीत येऊ शकतो. ह्या दोन्हींचा संगम आपण म्हणतो, प्राकृतिक पण जपलं पाहिजे, स्पर्धेतही टिकलं पाहिजे. आणि ती प्रचिती इथं एकत्र आणली, त्याच्या माध्यमातून हा कृषी भूषणचं निवड झाली 2022 मध्ये. आणि त्या माध्यमातून तो सन्मान राज्यपाल महोदयांनीच केला, परंतु खरा सन्मान कुटुंबात आज झाल्याचं समाधान आज मला वाटतंय, कारण तिथं एकटे दोघंच गेलो होतो आम्ही, 4च व्यक्तींना परवानगी होती.
मग खऱ्या अर्थाने तो सन्मान आज सार्थकी लागला असं मला वाटतं.
युवकांनी शेतीकडे वळावे याकरता युवकांना काय तुम्ही मार्गदर्शन कराल?
याच्यासाठी आम्ही एक संकल्पना सुचवली होती का नापासांची शेती शाळा, का जे पोरं नापास होतात त्यांना असं म्हटलं जातं की यांच्याकडे गुणवत्ता कमी असेल, स्किल कमी, पण त्यांच्याकडे बाकी आपण जे म्हणतो शेती क्षेत्रातील असेल, उद्योजक क्षेत्रातील स्किल फार असतं, तर त्याच्या माध्यमातून त्यांनी इकडे वळावं असं माझा स्वतःचा अनुभव घरातला आहे. तर आता माझा पुतण्या इथं आहे, समोर आहे, आणि हे त्यांचे शिक्षक. तर ती हिस्ट्री अशी आहे का तो प्रवरा विद्यालयात म्हणजे उदाहरणार्थ लोणीला शाळेत होता इंग्लिश माध्यमाला, पण त्याचं वागणं बदललं. तिथून आला तो का कार्टून बघणे, TV बघणे आणि जेवणाकडे लक्ष नाही, कारण ते शिकवलं काय जातं त्या पुस्तकात कार्टून आहे. तो आजारी पडायला लागला, त्याला आहार पचवला नाही का मानवला नाही. तो चौथी झाल्यानंतर घरी राहिला, 6 वर्ष शेती केली आणि त्याची इच्छा झाली काका मला शिकायचं. म्हटलं नक्की, हा म्हणे. पुस्तकांना पैसे नव्हते, पंडितराव आहेत त्यांनी ते दिले आणि हे सर आहेत शिंदे सर त्याचे. म्हटलं काही करून या विद्यार्थ्याला शिकवा, मग काय असेल मी प्रयत्न करतो त्याच्यासाठी. त्यांनी तो शिकवला, तो 10वी पास झाला. पण भेटायला साहेबांनाच गेलो का हा चौथीतून 10वी पास झालाय, या सरांचं योगदान. मग पुढे काय, म्हटलं सायन्स घेऊन देतो. त्याला सायन्स घेऊन दिला. साहेब म्हटले प्रयोगच आहे, आला तर आला, झाला सक्सेस, नाही तर फसला. तो 12वी सायन्स पास झाला. मग पुढे काय, BSc ॲग्रीसाठी म्हटलं प्रयत्न करू. योगायोगाने त्याचा BSc ॲग्रीला नंबर लागला आणि तो चौथा वर्ष आता कंप्लीट करतोय. म्हणजे त्यांची जर इच्छा राहिली, नापास म्हणजे ते थांबले असं होत नाही, त्यांना आपण त्याच्या इच्छेनुसार प्रयत्न केला पाहिजे. शिक्षण असेल, उद्योग असेल, हा प्रयत्न म्हणजे हे उदाहरण आहे समोर. तर अशी माझं इच्छा आहे का सगळ्यांनी असं कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात पुढे आलं पाहिजे.
धन्यवाद.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, Bhandari car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.